नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेती करत असताना विविध धोक्यांना सामोरं जावं लागतं. याच्यामध्ये शेतामध्ये जात असताना होणारे अपघात असतील, विहिरीमध्ये पडून अपंगत्व येणं किंवा मृत्यू होणं, वीज पडणं, विजेचा धक्का लागणं, सर्पदंश असेल किंवा इतर काही कारणामुळे जनावरांच्या माध्यमातून इजा पोहोचवणं असेल, जर काही अपंगत्व आलं, जर काही शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी आधाराची गरज असते, त्यांच्या कुटुंबांना आधाराची गरज असते. आणि मित्रांनो, याच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा sanugrah anudan yojana या योजनेच्या संदर्भातील एक सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती, ज्याच्यामध्ये अर्ज कसा करायचा, याचं वैशिष्ट्य काय आहे, उद्देश काय आहे, याच्या अंतर्गत लाभ काय दिले जातात, हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मित्रांनो, दोन हजार पाच पासून शेतकरी अपघात विमा योजना राबवली जाते, ज्याच्यामध्ये दोन हजार आठ नऊ मध्ये बदल करण्यात आले, दोन हजार दहा अकरा मध्ये बदल करण्यात आले आणि दोन हजार चौदा मध्ये ही योजना पूर्णपणे बदल करून याच्यामध्ये विमा योजना ही राबवण्यात आली होती. परंतु आता ही विमा योजना राबवली जात असताना सुद्धा शेतकऱ्यांना मिळणारे फायदे याच्यापेक्षा शेतकऱ्यांना होणारा मानसिक त्रास हा जास्त दिसून आला. विमा कंपन्यांच्या माध्यमातून दावे फेटाळले जात होते, मोठ्या प्रमाणात कागदपत्रांची मागणी केली जात होती आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेमध्ये पूर्णपणे बदल करून आता राज्यामध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा sanugrah anudan yojana ही योजना राबवायला सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये आता कुठल्याही कंपनीच्या माध्यमातून, विमा कंपनीच्या माध्यमातून ही विमा योजना न राबवता शेतकऱ्यांना जर काही इजा झाली, जर काही अपंगत्व आलं, जर मृत्यू झाला तर त्याच्यासाठी दिलं जाणारं sanugrah अनुदान हे राज्य शासनाच्या माध्यमातून डायरेक्टली दिलं जाणार आहे. मित्रांनो, अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणं, शेती व्यवसायातील धोके कमी करणं, शेतकऱ्यांच्या त्याच्यामध्ये कुटुंबाचे मनोबल वाढवणं अशा प्रकारचे अनेक उद्दिष्ट घेऊन ही योजना राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये आपण जर पाहिलं तर राज्यामधील जे काही शेतकरी असतील असे शेतकरी आणि यांच्यासोबत जे काही वैधधारक खातेदार असतील, शेतकरी यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील एक खातेधारक, त्याच्यामध्ये आई, वडील, पती, पत्नी, मुलगा, विवाहित मुलगी असे जे काही सदस्य असेल हा सदस्य सुद्धा या योजनेच्या लाभासाठी पात्र असणार आहे. याच्यामध्ये जे काही अर्जदार शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांसाठी योजना राबवली जाते याच्यामध्ये शेतकऱ्यांचं वय हे दहा ते पंच्याहत्तर वर्ष दरम्यान असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अपघातामुळे जर मृत्यू झाला किंवा दोन्ही डोळे, दोन्ही हात, दोन्ही पाय अशा प्रकारचं जर अपंगत्व आलं तर त्या शेतकऱ्याला दोन लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत ही दिली जाते. याच्यामध्ये एक डोळा, एक हात, एक पाय जर निकामी झाला तर त्याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक लाख रुपयांपर्यंत sanugrah अनुदान हे दिलं जातं. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याला असा अपघात झाल्यानंतर किंवा शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कुटुंबातील सदस्याला एका विहित नमुन्यात अर्ज सादर करावा लागतो. अर्जाचा नमुना सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. हा विहित नमुन्यातील अर्ज आपल्या तालुका कृषी कार्यालयामध्ये या ठिकाणी सादर करावा लागतो. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा sanugrah anudan yojana याच्यामध्ये अपघातग्रस्त शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव, पत्ता, अपघाताचा दिनांक, जर मृत्यू झालेला असेल तर मृत्यूचा दिनांक, अपघातग्रस्ताचं वय, अपघाताचा प्रकार काय होता आणि याच्यामध्ये मृत्यू झालाय की अपंगत्व आलेलं आहे, अपघाताचं कारण काय, अर्जदाराचं वारसदाराचं नाव, जर मृत्यू झालेला असेल तर वारसाच्या माध्यमातून अर्ज केलेला असेल तर वारसाचं नाव, अपंगत्व आलेलं असेल तर अर्जदाराच्या माध्यमातून अर्ज केला असेल तर अर्जदाराचं नाव, अर्जदाराचं अपघातग्रस्त व्यक्तीशी नातं स्वतः असेल तर स्वतः आणि कुटुंबातील इतर व्यक्तीने केला असेल तर त्यांचं नातं, वारसदाराचा संपर्क क्रमांक आणि त्या गावातील त्या कार्यक्षेत्रामधील कृषी पर्यवेक्षकाचं नाव या ठिकाणी द्यायचं आहे. याच्यामध्ये प्रति तालुका कृषी अधिकारी, तालुका, जिल्हा, जिल्ह्याचं नाव आणि याच्यामध्ये प्रस्ताव सादर करत आहे आणि या प्रस्तावासोबत जी काही कागदपत्र, घोषणापत्र द्यायचे आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. याच्यावरती जे काही घोषणापत्र असतील याच्यामध्ये अर्जदाराचा फोटो, याच्यामध्ये अपंग झाले असतील तर अपंग, मयत झाले असतील तर मयत, त्यांची संपूर्ण माहिती, आधार कार्ड वगैरे सर्व काही या ठिकाणी नंबर द्यायचा आहे आणि माहिती पूर्णतः बरोबर आहे, खोटी आढळल्यास आम्ही शिक्षेसाठी पात्र आहोत अशा प्रकारचे घोषणापत्र या ठिकाणी द्यायचं आहे आणि याच्याबरोबर जे काही असतील ते कागदपत्र द्यायचे आहेत. याच्यामध्ये काय आहेत की शेतकऱ्याचं नाव, गाव, तालुका, जिल्हा ही माहिती द्यायची आहे. अपघाताबद्दलची पूर्ण माहिती द्यायची आहे. अपघात कशा प्रकारातून झालेला आहे त्याची माहिती द्यायची आहे. वारसदाराचा संपर्क क्रमांक, त्याचं नातं ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्याच्यानंतर जर सातबारा, आता याच्यामध्ये फार्मर I D सुद्धा आलेला आहे, फार्मर I D मागितले जातील, सातबारा आठ या ठिकाणी जोडायचे आहेत. मृत्यू झालेला असेल तर मृत्यूचा दाखला, अपंगत्व आलेलं असेल तर अपंगत्वाचा दाखला, ज्या केसमध्ये एफ आय आरचं जरूरत असेल तर त्या ठिकाणी एफ आय आर आहे, घटनास्थळांचा पंचनामा, पोलीस पाटलाचा अहवाल, अशा प्रकारचे जे काही पोस्टमॉर्टम मृत्यू झालेला असेल तर त्या ठिकाणी रिपोर्ट, जर गाडीवरून शेतात जाताना ॲक्सिडेंट झालेला असेल तर त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स, अशा प्रकारच्या बाबी या ठिकाणी कागदपत्र लागणार आहे. अपंगत्व आलेलं असल्यास त्याचं प्रमाणपत्र आणि फोटो लागणार आहे. रेशन कार्ड लागणार आहे. जर कुटुंबातील जर सदस्य असेल तर त्याच्यासाठी रेशन कार्ड हे आवश्यक असणार आहे. अर्जदाराचं स्वयं घोषणापत्र, आपण जो नमुना अ पाहिलेला आहे तो याच्यामध्ये हे कागदपत्र पूर्णपणे या प्रस्तावासोबत जोडून हा प्रस्ताव तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे या ठिकाणी सादर करायचा आहे. अपघाताच्या स्वरूपानुसार ही आवश्यक माहिती, आवश्यक कागदपत्र या ठिकाणी बदलत राहतात. याच्यामध्ये रस्ता अपघात, रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, जंतुनाशक हाताळताना झालेली विषबाधा, फवारणी करताना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना विषबाधा होते, विजेचा धक्का, वीज पडून झालेला मृत्यू, एखाद्या शेतकऱ्याचा जर उंचावरून पडून झालेला अपघात असेल, जसं की विहिरीत पडणं वगैरे, सर्पदंश झाला असेल किंवा विंचूदंश झालेला असेल, बऱ्याच भागांमध्ये अशा शेतकऱ्यांची नक्षलवाद्याकडून वगैरे हत्या केली जाते. अशा काही केसेस असतील किंवा जना जनावरं मारल्यामुळे एखाद्या शेतकऱ्याचा हात, पाय, डोळे वगैरे निकामी होणं असेल, अशा काही बाबी आहेत, त्या बाबी कव्हर केल्या जातात. मित्रांनो, या योजनेसाठी लागणारा जो प्रस्ताव आहे या प्रस्तावाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, तिथून आपण पी डी एफ डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी योजना, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे शेतकरी या योजनेपर्यंत किंवा या लाभापर्यंत पोहोचत नाहीत. तर आपल्या भागामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याचा असा अपघात झाला असेल, होऊ नये परंतु झाला असेल, जर एखाद्याचा मृत्यू किंवा अपंगत्व आलं असेल तर अशा केसेसमध्ये त्या शेतकऱ्याला या योजनेच्या अंतर्गत थोडासा आधार मिळू शकतो. माहिती नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.